अनिल अंबानींच्या निवासस्थानासह 35हून अधिक ठिकाणी ईडीचे छापेमारे टाकण्यात आले आहे. गुरुवारी ईडी एक मोठी कारवाई करत आहे. येस बँक आणि रिलायन्स ग्रुपचे संबंधित 3000 कोटी रुपयाच्या कथित कर्ज घोटाळ्याप्रकरणी रिलायन्स ग्रुपचे अध्यक्ष अनिल अंबानी यांच्यावर मुंबईतील निवासस्थानासह मुंबई आणि दिल्लीतील 35हून अधिक ठिकाणावर छापे टाकले आहे. या कारवाईमुळे व्यावसायिक वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. ईडी अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मनी लॉन्ड्रिंग प्रतिबंधक कायद्याअंतर्गत PMLA ही कारवाई करण्यात आली आहे. या छाप्यात सुमारे 50 कंपन्या आणि 25 व्यक्ती तपास यंत्रणेच्या रडारवर आहेत. या प्रकरणात मोठ्या प्रमाणात पैशाची अफरातफर, मनी लॉन्ड्रिंग आणि झाल्याचा संशय आहे. ईडीचे पथक मुंबईतील वांद्रे, लोअर परळी, वरळी आणि दिल्लीतील काही प्रमुख व्यावसायिक आणि निवास क्षेत्रामध्ये पोहोचले आहे. या ठिकाणावरून अनेक महत्त्वाचे कागदपत्र, डिजिटल पुरावे आणि आर्थिक व्यवहाराशी संबंधित डाटा जप्त करण्यात आल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. ईडीच्या चौकशीत समोर आलेले हैराण करणारं सत्य म्हणजे 2017 ते 19 दरम्यान येस बँकेने रंगा कंपन्यांना कर्ज दिले. पूर्णपणे नियम डावलून हे कर्ज मंजूर करण्यात आले आहे. सुरुवातीच्या तपासात समोर आलंय की लोन मंजूर होण्याआधीच येस बँकेच्या प्रमोटर्सनामध्ये मोठी रक्कम खाजगी कंपन्यांमार्फत देण्यात आली. लोनशी संबंधित कागदपत्र, लोन क्रेडिट अप्रुव्हल मेमोरेंडम आणि बँक डाटा तयार करण्यात आला. काही वर्षापूर्वी DHFL प्रकरणातही ईडीने अशाच प्रकारे अनेक ठिकाणी छापे टाकले. त्यावेळीही कंपन्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात निधीचा अफरातफर झाल्याचे समोर आले आहे. येस बँक प्रकरणातही काही बोगस कंपन्यांना कर्ज देऊन त्या पैशाचा वापर अज्ञात वळवण्यात आल्याचा संशय आहे. 3000 कोटी रुपयाच्या या कथित कर्ज प्रकरणात येस बँकेने रिलायन्स ग्रुपचे काही कंपन्यांना नियमबाह्य पद्धतीनं मोठे कर्ज दिल्याचा आरोप आहे. या कर्जाची वसुलीत अनियमित आणि गैरव्यवहार झाल्याचा संशय आहे. यापूर्वी येस बँकेचे संस्थापक राणा कपूर यांच्यावरही अनेक कंपन्यांनी नियमबाह्य कर्ज दिल्याचा आणि त्यातून फायदा घेतल्याचा आरोप आहे. हे कर्ज परतफेडीस अपात्र ठरल्यामुळे बँकेला मोठा तोटा झाल्याचं म्हटलं जात आहे. या प्रकरणाचा तपास करत असतानाच ईडीला अनिल अंबानींच्या रिलायन्स ग्रुपचे काही कंपन्या या येस बँक यांच्यातील आर्थिक व्यवहारामध्ये काही संशयास्पद दावे सापडले होते.
हे छापे त्यांचा तपासणीचा भाग आहेत, की ज्यामुळे व्यवहारामागील सत्य समोर येऊ शकेल. या छाप्यानंतर ईडी जप्त केलेले कागदपत्राची आणि पुराव्याच्या सखोल तपासणी करेल. तसंच संबंधित व्यक्तीची आणि कंपनीच्या प्रतिनिधीची चौकशी केली जाईल. यातून या घोटाळ्यात नेमकं कोण कोण सहभागी आहे आणि अशा प्रकारचे पैशाची अफरातफरी झाली याचा उलगडा होण्याची शक्यता आहे. या कारवाईमुळे इतर कंपन्याही अवैध आर्थिक व्यवहार करण्यापासून पुरावत होण्याची इशारा मिळाला आहे. तर मित्रांनो, या प्रकरणाबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.